रखडलेली पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम शेतकऱ्यांना तत्काळ द्यावी.
झालं झालं.
फळबाग शेतकऱ्यांचे झालेले नुकसानीचे तत्काळ पंचनामे करावे. अकोट तालुक्यातील झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकरी बांधवांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी इत्यादी वि विविध मागण्यासंदर्भात रयत शेतकरी संघटनेचे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन. तालुक्यात गेल्या दोन तीन महिन्यांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे ओला दुष्काळ, अतिवृष्टीसारखी परिस्थिती निर्माण झाली असून शेतकरी वर्ग फार चिंतेत आहे. पिके पूर्णतः बुडाले आहेत. त्यांना सरसकट मदत मिळणे अत्यंत गरजेचे आहे. शेतकरी बांधवांना मदत देण्यात यावी. हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले. तालुक्यातील नदी नाले तुडून भरून वाहत आहेत. मोठ्या प्रमाणात वाहत असून अनेक धरणे सुद्धा भरले आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील शेतकरी वर्गावर अतिवृष्टीची अतिवृष्टीमुळे उपा उपासमारीची वेळ आली आहे. शेतीला भरपूर प्रमाणात खर्च लावून कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्याला मदत मिळावी. अशा अवस्थेमध्ये आपल्या संसाराचा गाडा कसा चालवावा या विवंचनेत शेतकरी पडला आहे. मात्र शासनाकडून अद्यापही कुठलीही दखल घेतली गेली नाही. शेतकरी बांधवांच्या शेताचे पंचनामे सुद्धा करण्यात आले नाहीत. शेतकरी बांधवांनी काढलेले पिकांचे संरक्षण म्हणजे पीक विम्याची रक्कम सर्व पिकांची मिळण्यात यावी. मागच्या वर्षाचे शेतकरी बांधवांचे पंच्याहत्तर टक्के रखडलेले विम्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा करावी. सरसकट कर्जमाफी करण्यात यावी इत्यादी प्रकारची मागण्या घेऊन संघटनेने निवेदन सादर केले आहे. यावेळी सदरील मागण्यांची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके व शेतकरी बांधवांनी दिला आहे. यावेळी तालुक्यातील शेतकरी बांधव उपस्थित होते. श्याम महाजन, तालुका प्रतिनिधी, I B seven news, Akot.
सध्या आपण अकोट तहसीलला आहे. इथं काही शेतकरी आलेले आहेत आपला अर्ज घेऊन आणि त्यांनी तहसीलदारांना आपला अर्जसुद्धा दिला आहे. तर दादा, हे अर्ज कशा संदर्भात दिला आहे आपण?
अकोट तालुक्यातील अकोट तालुक्यात चालू असलेल्या आपल्या गेल्या दोन महिन्यापासून चालू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, अतोनात नुकसान झालेले आहे. अशातच नदी नाले डोंगपणे वाहत आहेत.
अनेक धरणाचे आपलं पोपटखेडचं धरणसुद्धा भरलेलं आहे, त्याचेसुद्धा दरवाजे सोडण्यात आलेले आहे. यामुळे जे पाणी यात जात आहे यामुळे काही गावामध्ये सुद्धा जात आहे, त्या गावामध्येही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेता शेतकऱ्यांच्या शेताचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. एकीकडे शेतकऱ्यांनी कर्जबाजारी होऊन आपली पेरणी केली, पेरणी केल्यानंतर आता चालू असलेल्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान झालेले आहे. अको सध्या अकोट तालुक्यामध्ये ओला दुष्काळसारखी परिस्थिती, अतिवृष्टीसारखी परिस्थिती झालेली आहे. तरी अकोट तालुका हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट मदत जा जाहीर करावी, शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करावी व अकोट आपल्या जिल्ह्यातील काही जे शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के आपले पीक विम्याची रक्कम रखडलेली आहे, ते पंच्याहत्तर टक्के विम्याची रक्कम हे तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी. तसेच तालुक्यातील धामणा बुद्रुक येथील स तालुक्यातील सर्वात मोठे शेतशिवार म्हणून असलेल्या धामणा बुद्रुक येथे शासनाच्या वतीने व संबंधित विभागाच्या वतीने बावन्न एकराचे शेततलाव बांधण्यात आले. ते शेततलाव भरल्यामुळे भरल्यामुळे पाणी वरकुलं जात असल्यामुळे शेतकऱ्यां ज्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही त्या शेतकऱ्याच्या शेतातून सुद्धा ते पाणी जात असून पाणी जात असून शेतकऱ्याच्या शेतामध्ये दहा दहा ते बारा बारा फुटाच्या खोऱ्या पडलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. त्याचे तात्काळ सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा. अशा अनेक मागण्यासंदर्भात आज तहसीलदार, उपविभागीय अधिकारी अकोट यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब, जिल्हाधिकारी यांच्याकडे आज निवेदन देण्यात आलेले आहे. रयत शेतकरी संघटनेच्या वतीने यावेळी शेतकरी बांधव उपस्थित होते.
तर अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत ते शासनाने लवकर लवकर सोडवणूक करून सर्व अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याच्यावर कार्यवाही करावी. Okay, I B seven news Akot प्रतिनिधी श्याम महाजन.